मित्रांनो, प्रॉपर्टी मॅटरमध्ये जर एखाद्या व्यक्तीस आपल्या कुटुंबामधील वडिलोपार्जित प्रॉपर्टी किंवा सामायिक प्रॉपर्टीमध्ये वाटप मागायचे असेल तर साधारणपणे ती व्यक्ती कोर्टामध्ये एक वाटपाचा दावा दाखल करते. वाटपाचा सरळ आणि सोपा अर्थ आहे की तुमचा एखाद्या प्रॉपर्टीमध्ये कायद्याने हिस्सा येत असेल तर तो हिस्सा तुम्ही कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल करून तुमचा त्या प्रॉपर्टीमधील हिस्सा मागू शकता. तसेच तुमचा हिस्सा अन्य सहहिस्सेदारांच्या हिस्स्यापासून वेगळा करून देखील मागू शकता. परंतु ज्यावेळेस आपण एखादा वाटपाचा दावा दाखल करतो त्यावेळेस आपणास हे देखील सिद्ध करावे लागते की ज्या प्रॉपर्टीमध्ये आपण वाटप मागत आहोत ती प्रॉपर्टी आपली वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे आणि ही बाब जर आपण कोर्टासमोर सिद्ध करू शकलो नाही तर आपणास कोर्ट वाटप करून देणारही नाही. त्या उलट आपला वाटपाचा दावा नामंजूर केला जाईल. मग ज्या प्रॉपर्टीमध्ये आपण वाटप मागत आहोत ती प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे हे आपण कोर्टासमोर कसे सिद्ध करायचे याबाबतच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने काही परिस्थिती पाहणार आहोत की ज्या परिस्थिती आपणास प्रॉपर्टी संदर्भाने वाटप करताना ती प्रॉपर्टी वडिलोपार्जितच आहे हे सिद्ध करावे लागते. आता यामधील पहिली परिस्थिती म्हणजे जर तुमचे आजोबा किंवा पंजोबा यांच्यातर्फे एखादी प्रॉपर्टी खरेदी केली गेली असेल आणि अशा प्रॉपर्टीमध्ये तुम्ही वाटप मागून तुमचा हिस्सा क्लेम करत असाल तर ही परिस्थिती जास्त गुंतागुंतीची किंवा कॉम्प्लिकेटेड अशी नसते, कारण या परिस्थितीमध्ये आपण तो खरेदी दस्त कोर्टामध्ये दाव्याची कामी दाखल करून ही बाब सिद्ध करू शकतो की ही प्रॉपर्टी आमच्या पूर्वजांची होती आणि ज्यामध्ये हिंदू वारसा कायद्यानुसार माझा हिस्सा, हक्क व अधिकार आहे. दुसरी परिस्थिती अशी आहे की तुमच्या पूर्वजांनी एखादी प्रॉपर्टी कुटुंबातील अन्य कोणा व्यक्तीच्या नावे खरेदी घेतलेली असेल. आता ही बाब आपण सामान्यपणे पाहतो की अनेक व्यक्ती अशा असतात की ज्या व्यक्तींना काही प्रॉपर्टी खरेदी करावयाची असेल तर ती व्यक्ती आपल्या पत्नीच्या किंवा मुलांच्या नावे खरेदी करत असायचे. या परिस्थितीमध्ये असा खरेदी दस्त वगैरे देखील त्याच्या पत्नी किंवा त्याच्या मुलांच्या नावेच असतो. किंवा मग असे देखील घडलेले आपण पाहिलेले आहे की प्रॉपर्टी एकत्र कुटुंबामधील पैशाने खरेदी घेतलेली असते, परंतु ती एकत्र कुटुंब मॅनेजरने स्वतःच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या नावे खरेदी केलेली असेल आणि अशातच आपण हे क्लेम करत असू की अशी प्रॉपर्टी त्या एकत्र कुटुंब मॅनेजरने एकत्र कुटुंबातील उत्पन्नामधून घेतलेली आहे, परंतु त्याच्याच कुटुंबातील सदस्याच्या नावाने ती खरेदी केलेली आहे आणि यामुळे ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबातील प्रॉपर्टी आहे आणि अशा प्रॉपर्टीमध्ये माझा हक्क अधिकार असल्याने मला वाटप हवे आहे. तर तुम्हास हे अगोदर सिद्ध करावे लागेल की ही प्रॉपर्टी एकत्रित कुटुंबामध्ये आणि एकत्रित कुटुंबातील पैशामधून खरेदी घेतलेली आहे, कारण कोणत्याही प्रॉपर्टीच्या मालकी हक्काबाबत कोर्ट असे म्हणते की त्या प्रॉपर्टीचा मालक तोच असतो ज्याच्या नावे त्या प्रॉपर्टीचा खरेदी दस्त असतो. त्यामुळे जी व्यक्ती असे म्हणत असेल की ही प्रॉपर्टी त्या व्यक्तीच्या एकट्याच्या मालकीची नाही की ज्या व्यक्तीच्या नावे प्रॉपर्टीचा खरेदी दस्त आहे, मग हे सिद्ध करत असताना आपणास ही बाब कोर्टासमोर मांडावी लागेल की ही प्रॉपर्टी खरेदी करत असताना एकत्र कुटुंबामधील पैशांचा वापर करून ही प्रॉपर्टी घेतलेली आहे आणि त्यावेळेस एकत्र कुटुंबामध्ये तेवढे पर्याप्त पैसे होते. या दोन्ही बाबी सिद्ध करून देखील विरुद्ध पार्टी असे म्हणत असेल की प्रॉपर्टी त्याची स्वतःची आहे, तर ती बाब सिद्ध करण्याची जबाबदारी त्या व्यक्तीच्या खांद्यावर राहील. आता अनेक वेळा असेही घडत असते की प्रॉपर्टी खरेदी करत असताना वडिलांनी कुटुंबामधील मोठ्या भावाच्या नावे ती प्रॉपर्टी खरेदी केली, परंतु तो तर त्यावेळेस अठरा वर्षांपेक्षा कमी वयाचा म्हणजेच अज्ञान होता, किंवा मग वडिलांनी आईच्या नावे प्रॉपर्टी खरेदी केली होती की जिची स्वतःची काही कमाई किंवा स्वतःचे उत्पन्नाचे साधन नव्हते, किंवा मग एकत्र कुटुंबाचा काही व्यवसाय होता आणि त्या व्यवसायातून आलेल्या पैशामधून ती प्रॉपर्टी खरेदी घेतली, परंतु एका सदस्याच्या नावाने ती प्रॉपर्टी खरेदी केली गेली. तर अशा सर्व परिस्थितींमध्ये हाच नियम लागू होईल की ज्याबाबत या अगोदरच्या मुद्द्यामध्ये आपण माहिती घेतली. व्हिडिओ थोडासा किचकट आणि समजण्यास कठीण वाटत असेल तर पुन्हा एकदा पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता तिसरी परिस्थिती अशी असते की एखादी प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीने खरेदी केलेली असते, स्वतःच्या पैशामधून खरेदी केलेली असते, परंतु ती प्रॉपर्टी खरेदी घेतल्यापासून एकत्र कुटुंबामध्येच वापरली जात असेल, तर या बाबतीमध्ये सोपा नियम हा आहे की ती प्रॉपर्टी तोपर्यंत त्या व्यक्तीची स्वतःची आणि वैयक्तिक प्रॉपर्टी राहील जोपर्यंत ती व्यक्ती स्वतःच्या प्रॉपर्टीला आपल्या स्वतंत्र इच्छेने आपल्या एकत्र कुटुंबामध्ये विलीन करणार नाही. म्हणजेच जर एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या पैशामधून एखादी प्रॉपर्टी खरेदी केलेली असेल, परंतु ती प्रॉपर्टी खरेदी घेतल्यापासून एकत्र कुटुंबामध्येच वापरली जात असेल, तर अशी प्रॉपर्टी अनेक वर्षे एकत्र कुटुंबामध्ये वापरली जात आहे म्हणून ती एकत्र कुटुंबाची प्रॉपर्टी होणार नाही. आणि अशा प्रॉपर्टीमध्ये जर एखादी व्यक्ती एकत्र कुटुंबामधील प्रॉपर्टी म्हणून वाटप मागत असेल तर त्या व्यक्तीस हे सिद्ध करावे लागेल की ज्या व्यक्तीच्या नावे त्या प्रॉपर्टीचा खरेदी दस्ता आहे त्या व्यक्तीने ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबातील प्रॉपर्टीमध्ये सामील केलेली आहे आणि त्याबाबत एखादा लेखी दस्तऐवज देखील अस्तित्वात असणे गरजेचे असेल. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या एकत्रित कुटुंबातील प्रॉपर्टीमध्ये वाटप मागण्यास दावा दाखल करणार असाल तर या बाबींचा नक्कीच विचार करा की ज्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही वाटप मागत आहात ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबाची प्रॉपर्टी आहे हे तुम्ही कसे सिद्ध कराल, कारण ही बाब सिद्ध करण्याची जबाबदारी कायद्याने तुमच्यावर असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की एखादी प्रॉपर्टी एकत्रित कुटुंबातील प्रॉपर्टी किंवा मग वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे हे कसे सिद्ध करता येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.